तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष शिवदास संते यांचे श्वान पळवून बिबट्याने वाढवला तंटा. तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष शिवदास संते यांच्या बंगल्यात मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने शिरकाव करून राखण करणाऱ्या दोन श्वानापैकी एकाला पळवले. नारायणगाव वारुवाडी शिवारात बिबट्याने दहशत निर्माण करून तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष संते यांच्या बंगल्याच्या आवारातच श्वानाला पळवून दहशत निर्माण केली. मात्र मानव बिबट संघर्ष वाढवून तंटामुक्तीच्या अंगणात तंटा वाढवला आहे. ही घटना बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. या शिवारात बिबट्याने पाळीव प्राण्यांवर हल्ला करून धुमाकूळ घातला आहे. रात्री घडलेली घटना बंगल्यातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. वन विभागाने तात्काळ दखल घेऊन प्राथमिक उपाययोजना राबवल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी शेजारील शेतात मेंढपाळांचा वाडा पडला होता. तेथून बिबट्याने मेंढरू फस्त केले. या घटनेनंतर येथे दहशत असल्याचे स्पष्ट झाले होते. वन विभागाला ही माहिती मिळताच त्यांनी तत्परता दाखवून अनायडर बसवले आहे. तर संते यांच्या घरातील व्यक्तींनी शेतात काम करताना काय खबरदारी घ्यावी, यासाठी कोणते उपाय वापरावेत, योजावेत याची माहिती देऊन गळ्याला बांधायचा बेल्ट संते यांना दिला आहे. माजी सरपंच आत्माराम संते यांच्या शेतातही बिबट्याने शिरकाव केला होता. वरवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर म्हणाले की बंगल्याशेजारी ऊसाचा फड आहे. ऊस 17 ते 18 महिन्याचा होऊनही कारखाना ऊसतोड करीत नाही. या भागात बिबट्याने पाळीव प्राण्यांवर हल्ला करून धुमाकूळ घातला आहे. या भागात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी वन विभागाकडे केली आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
Sarpanch, आपल्या शिवारामध्ये बिबट्याचा वावर आता वाढलेला आहे. तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष शिवदास संते यांचं कुत्रं रात्री मध्यरात्री नेलेलं पळवण्यात आलं आहे आणि इथं माणसं ही दहशतीखाली आहेत. 2 दिवसापूर्वी इथं शेजारी वाडा होता, पण नेलं. काय सांगायला याबाबत? पिंजरा मागण्याची तुम्ही मागणी करताय, काय करा?
वारवडी शिवारात अनेक दिवसापासून खऱ्या अर्थानं वाघाने खूप असा धुमाकूळ मोठ्या प्रमाणात घातला आहे. मागील महिन्यात खरं तर तंटामुक्ती अध्यक्ष शिवदत्त मामा संते यांचा वाढदिवस होता. त्याच दिवशी माजी सरपंच आत्माराम संते यांच्या वाल कंपाऊंडमध्ये एक वाघ जाऊन त्यांच्या कुत्र्यावर हल्ला केला होता, परंतु सुदैवाने ते कुत्रं बचावलं. त्याच वेळेस वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण त्याची पूर्ण कल्पना दिली होती. आपण पाहत असाल वाल कंपाऊंडला खेटूनच ऊस आहे. खरं तर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेली 17-18 महिने उलटूनही कुठल्याही प्रकारची ऊस तोडण्या होत नाही. वारंवार मानववस्ती शेजारी राहणारा ऊस हा वेळेत तुटला गेला पाहिजे याची कल्पना विघ्नहर सहकारी साखर कारखाना आम्ही सातत्याने देतच आहे. खरं तर आपण पाहिलं असेल वेताळबा परिसर असेल, इथं खालच्या बाजूला नदीचा परिसर आहे, त्या पलीकडे बागायती पूर्ण क्षेत्र आहे.
कमीत कमी 12 ते 15 एकर क्षेत्रावर ऊसाची लागवड आहे. यामध्ये मोटर चालू करण्यासाठी जाणं असेल किंवा बाकी काही जनावरं असतील, काही मेंढपाळ असतील, यामध्ये वाघाने खूप मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. खऱ्या अर्थानं वन विभागाने ह्या ठिकाणी पिंजरा लावून बाकी काही ज्या ह्या असेल त्यांच्या त्या त्या ठिकाणी लावल्या गेल्या पाहिजेत. या ठिकाणी ज्यावेळेस मागील आठवड्यात ते आले होते अधिकारी, त्यांनी काहीतरी एक मशीन लावतो म्हणले, परंतु काही त्यांनी उपाययोजना केली नाही. जेव्हा रात्री यांचं कुत्रं नेलं मामाचं इथून या ठिकाणाहून, तेव्हा वन विभागाचे अधिकारी सकाळी येऊन या ठिकाणी त्यांनी पाहणी केली आहे. आणि या ठिकाणी आणि अजून एक वेताळबाच्या परिसरात 2 ठिकाणी खरं तर पिंजरे लावले पाहिजे, कारण हा वाघ हा खूप मोठा आहे. कमीत कमी 3 ते 4 वर्ष वय असेल याचं. आता आपण व्हिडिओ फुटेजमध्ये त्याचं पाहत आहे. काल परवा या ठिकाणी मेंढपाळ या ठिकाणी नदीच्या कडेला आले असताना त्या ठिकाणी त्या मेंढपालांचे एक बकरू त्यांनी त्या ठिकाणी मारलेलं आहे.